Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या तिथीनुसार जयंतीलाच नागपूरमध्ये दंगल घडली. कारण काय, तर एक अफवा पसरते व पाहता पाहता 400-500 लोकांचा जमाव रस्त्यावर उतरून हैवानासारखा दिसेल ते जाळत सुटतो, तोडफोड करत सुटतो. याची झळक सर्वसामान्य नागरिकांना बसत असली तरी त्यावर आपली राजकीय पोळी भाजून घेण्याची संधी एकही राजकारणी सोडत नाहीये. महाराष्ट्रातही सध्या हेच घडतंय. इतिहासाची जुनी मढी उकरून काढत सामाजिक स्वास्थ्य बिघडवून टाकण्याचे प्रयत्न सत्ताधारी व विरोधी पक्षातील आमदार करतायत. ज्या नेत्यांना विधिमंडळात आपल्या जिल्ह्याच्या, राज्याच्या विकासाची कामं करण्यासाठी आपण पाठवलं, तेच लोक तिथं बसून भडकलेल्या जातीय धार्मिक दंगलीत तेल ओतण्याचं काम करतायत. विशेष म्हणजे राज्याचे प्रमुख असलेले नेतेही अशा वाचाळ नेत्यांच्या जिभेला लगाम घालू शकत नाहीत. हे महाराष्ट्राचं दुर्दैवच म्हणावं लागेल. कोण आहे या अस्थैर्याला जबाबदार, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महाराष्ट्रात गेल्या वर्षभरापासून जातीय तेढाचं वातावरण होतं, पण विधानसभा निवडणुकीनंतर धार्मिक तेढाचा वणवा त्यापेक्षा जास्त गतीनं पसरत चाललाय. याची सुरुवात एका चित्रपटाच्या निमित्तानं झाली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावरील छावा चित्रपट प्रदर्शित झाला. त्यात औरंगजेबानं संभाजी महाराजांचा छळ करून मारल्याचं दाखवलंय. त्यावरून महाराष्ट्रात पुन्हा एकदा औरंगजेबच्या विरोधात संताप व्यक्त केला जात आहे. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांचा जो अनन्वित छळ केला तो अमानुषच होता. त्याबद्दल महाराष्ट्रच काय, संपूर्ण देश क्रूरकर्मा औरंगजेबाला कदापिही माफ करणार नाही. याच भावना या चित्रपटाच्या निमित्तानं पुन्हा एकदा उफाळून आलेल्या आहेत. पण काही राजकीय नेत्यांनी त्यावरच आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केलाय. संभाजी महाराजांना पकडून देण्यात काही मराठा सरदारांचा हात असल्याचा आरोप काही इतिहास अभ्यासकांनी केला. त्यावरूनही जातीय द्वेष निर्माण करण्याचे प्रयत्न झाले. यानंतर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब हा क्रूर नव्हता तर उत्तम शासक होता, त्याच्या काळात भारत हा सोने की चिडिया होता, असं वक्तव्य विधिमंडळाच्या बाहेर केलं होतं. त्यावरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सत्ताधारी भाजप शिवसेनेच्या नेत्यांनी गदारोळ केला. धनंजय मुंडे राजीनामा प्रकरण असो, शेतकरी कर्जमाफीची मागणी असो, या ज्वलंत मुद्द्यांना बगल देण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी हा गदारोळ घडवून आणला. त्याचं नेतृत्व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. सध्या विधानसभेत विरोधी आमदारांची संख्या बोटावर मोजण्या इतकीच आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या या गदारोळात विरोधकांचा आवाज दडपला गेला आणि सत्ताधाऱ्यांचा उद्देश सफल झाला. यानंतर छत्रपतींचे वंशज भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबाची छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खुलताबाद येथील कबर जेसीबी लावून उखडून टाकण्याची मागणी केली आहे. खरं तर ही जनभावना आहे तीच राजेंनी बोलून दाखवली, पण हे करणं शक्य नसल्याची त्यांनाही जाणीव आहे. राजे आपल्या स्टाईलनं बोलून गेले, त्याचं भांडवल मात्र बजरंग दल, विश्व हिंदू परिषद या हिंदुत्ववादी संघटनांनी केलं. त्यांनी बाबरी स्टाईल खुलताबादेत घुसून ही कबर उखडून टाकण्याचे इशारे दिले. त्यावर पोलीस प्रशासनानं या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना संभाजीनगर जिल्ह्यात प्रवेश बंदी केली आहे. खरं तर इथेच सरकारनं हस्तक्षेप करून आपल्या समर्थक संघटनांना वादग्रस्त विषयाला जास्त हवा न देण्याची तंबी देणं गरजेचं होतं. पण विधिमंडळात शेतकरी आत्महत्या, मराठवाड्याचा अनुशेष, कलंकित मंत्र्यांचा मुद्दा या चर्चेतून पळ काढण्यासाठी सरकारलाही असे विषय हवेच होते. त्यामुळे त्यांनीही अशा वादाला हवा दिली आहे. सत्ताधारी भाजपचाच एक मंत्री नितेश राणे हे तर सातत्यानं अशी वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. बाबरीची पुनरावृत्ती करू असं म्हणत औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचे इशारेही त्यांनी दिलेत. यातून तेढ निर्माण करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या गटांना एक प्रकारे चिथावणीच मिळाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी येथील यात्रेत मुस्लिमांना दुकानं थाटण्याची परवानगी न देण्याचा निर्णय तेथील ग्रामपंचायतीनं घेतला. तो प्रशासनानं बेकायदा ठरवला. मात्र संविधानाची शपथ घेऊन सत्तेवर आलेल्या मंत्री राणेंनी या गावात जाऊन प्रशासनाचे आदेश धुडकावून लावत मुस्लिमांना बंदीच्या निर्णयाचं समर्थन केलं. इतकंच नव्हे तर राणे यांनी हलाल व झटका मटणाचा वाद उकरून काढला. फक्त हिंदू खाटकांकडूनच मटण खरेदी करा असं आवाहन त्यांनी केलं. त्यासाठी हिंदू खाटकांना मल्हार प्रमाणपत्र देण्याची घोषणाही केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम नव्हता असं वक्तव्य राणेंनी केलं होतं. यावरून हिंदू व मुस्लिम समाजात तणाव निर्माण झालेला होता. अशाच चिथावणीखोर वक्तव्याचं पर्यावसन 17 मार्च रोजी नागपूरमध्ये झालेल्या दंगलीत घडलं. नितेश राणे खरं तर काही काळ शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले होते. तिथं त्यांनी व त्यांचे वडील नारायण राणे यांनी काँग्रेसच्या धर्मनिरपेक्ष मुद्द्याचं समर्थन करत शिवसेना भाजपवर टीका केली. पण काँग्रेसनं नारायण राणेंना मुख्यमंत्रीपद दिलं नाही, त्यामुळे नाराज होत राणे पिता पुत्रांनी हा पक्ष सोडला व भाजपची साथ दिली. अशी वेळोवेळी भूमिका बदलणारे राणे पुत्र आता कट्टर हिंदुत्ववादी नेते म्हणून स्वतःची प्रतिमा बनवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांच्या पुढे भाजप व शिवसेनेचे नेतेही फिके पडू लागलेत. अर्थात राणेंच्या या भूमिकेला मुख्यमंत्री फडणवीस यांची साथ आहेच, हे स्वतः राणे सातत्यानं माध्यमांसमोर सांगतायत. ते इतकी भडकाऊ भाषणं करत असताना फडणवीस मात्र केवळ त्याचा आनंद घेताना दिसतात. याच बेताल वक्तव्यांची बक्षिसी म्हणून राणेंना मंत्रिपदही देण्यात आलं आहे. लँड जिहाद, वोट जिहाद अशा वेगवेगळ्या शब्दांचा उल्लेख करत नितेश राणेंनी अनेक वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. तर मंत्री होण्यापूर्वी त्यांनी थेट मशिदीत घुसण्याचीही भाषा केली होती. 10वी 12वीच्या परीक्षेला मुलींना बुरखा घालून बसू देऊ नका अशी मागणीही त्यांनी शिक्षण मंत्र्यांकडे केली होती.
अर्थात शिंदे सेनेचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ती साफ फेटाळून लावली, पण तरीही राणेंनी अजूनही आपल्या जिभेला काही आराम दिलेला नाही. विरोधक सातत्यानं राणेंचा समाचार घेत असतात, पण सत्ताधारी मित्रपक्षातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आमदार अमोल मिटकरी हेही राणेंच्या वाचाळ भूमिकेवर टीका करतायत, पण राणेंवर त्याचा काहीही परिणाम होताना दिसत नाही. त्याचाच परिणाम म्हणून नागपूर सारख्या दंगली घडण्याचा धोका महाराष्ट्रासमोर आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस माझ्या पाठीशी आहेत तोपर्यंत मला कुणाचीही भीती नाही, हे राणे कॅमेरा समोर सांगतात. याचाच अर्थ जातीय धार्मिक तेढ निर्माण करण्याचं एक नवं खातं फडणवीस यांनी राणे यांना दिलं आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. नितेश राणे यांच्यासोबतच राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर, अबू आझमी यांनीही वाद निर्माण होतील अशी वक्तव्य केली आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचे पडसाद आता महाराष्ट्रात उमटण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागपूर दंगलीबाबत विधानसभेत उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजात तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींना महाराष्ट्र सहन करणार नाही असा खणखणीत इशारा दिला आहे. पण जर असे तेढ निर्माण करणारे, बेताल वक्तव्य करणारे त्यांच्याच पक्षातील नेते असतील तर त्यांच्याबाबत फडणवीस मौन बाळगून का आहेत की त्यांनाही नागपूर दंगलीच्या मुद्द्यावर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत.